नमस्कार, मी सुवर्ण आपल्या SSD Marathi व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आता आपण आरेवाडी देवस्थान बिरोबा हे बघूया. आपण बिरोबा देवांचे भक्त आहात तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. श्री बिरोबा देवस्थान आरेवाडी हे गाव तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीमध्ये येते आणि हे मंदिर पंढरपूर हायवेपासून 2.5 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हे मंदिर आहे बघा, बाहेरून खूप सुंदर दिसत आहे. आणि आता आपण पोहोचतोच आहे मंदिराजवळ. खूप मोठा पसारा आहे मंदिराचा या. आणि हे रस्त्यावरूनच असं दिसतं आहे बाहेरून. खूप वावर आहेत, अजून नवीन बांधकाम चालू आहे, पूर्ण वावर आहे त्या. हे बघा, समोरून हे मंदिर असं दिसतं, दोन शिखर आहेत. चला तर मग आपण थोडीशी या देवाबद्दल, मंदिराबद्दल थोडीशी माहिती बघूया. हे गाव आगळगाव, केरेवाडी, नागज, ढालगाव, लंगरपेठ या गावांच्या मध्ये हे गाव असलेले आहे. आणि हे नारळ फोडण्यासाठी जागा आहेत बघा. आणि चारी बाजूला चार असे प्राणी आहेत, दोन घोडे आहेत, एक कुत्रा आहे, एक नंदी आहे. आणि नंदीच्या समोर पिंड आहे आणि एका साईडला आहे ती बकरा आहे. असे हे मंदिराच्या एकदम समोर आपल्याला अशी कमान दिसते, चार खांबांवरती आपल्याला ही हे बघा, एका साईडला कुत्रा आहे आणि एका साईडला बकरी आहे आणि बरोबर मध्यभागी पिंड आणि नंदी आहेत. बिरोबाच्या आईचे नाव सुरावंती असे आहे आणि बिरोबाच्या पत्नीचे नाव हे कामाबाई आहे. हे दैवत लिंगायत आहे. येथे ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतांच्या मूर्त्या या मंदिरामध्ये आहेत. कर्नाटकातून हे देव या आरेवाडी डोंगरावरती आले आणि डोंगरावरून एका भक्तासाठी या बनामध्ये आले. तो भक्त म्हणजे एक गरोदर स्त्री होती आणि तिला डोंगर चढणे हे शक्य नव्हते, म्हणून देव हे डोंगरावरून या बनात आले. ही अशी एक आख्यायिका सांगितली जाते. या देवाची यात्रा ही चैत्र महिन्यात गुढीपाडवा झाल्यावरती पाचव्या दिवशी तासगाव तालुक्यातील येळावी गावचे गावडे बंधू यांचा मानाचा नैवेद्य असतो गोडाचा. आणि देवाला सहाव्या म्हणजे षष्टीला गोडाचा, सर्वांचा गोडाचा नैवेद्य असतो. आणि यात्रेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे सप्तमीला म्हणजे पाडव्याच्या सातव्या दिवशी हा मेन दिवस असतो, कारण या दिवशी धनगर समाज हा बकऱ्यांचा बळी देतात आणि बकऱ्यांचा बळी हा बिरोबा देवाला दिला जात नाही हा आणि नैवेद्यही बिरोबा देवाला दाखवला जात नाही. तर हा नैवेद्य फक्त सुराबाला म्हणजे देवाचा भक्त सूर्याबा यांना हा नैवेद्य दाखवला जातो. बिरोबा हा देव नवसाला पावणारा देव आहे आणि देवाच्या उजव्या बाजूला देवाचे भक्त सूर्याबा यांचे मंदिर आहे आणि मंदिराच्या शेजारी उजव्या बाजूला मायका देवीचे मंदिर आहे. मायका देवी ही त्यांची मानलेली बहीण आहे. आणि यात्रेच्या दिवशी देवाची पालखी ही रात्री 10 वाजता निघते. हे बघा, सूर्याबाचं मंदिर आहे.
देवाच्या या साईडला. आणि देव आहे हा इथून खाली गेल्यानंतर देवाचं दर्शन आपल्याला होतं. देवाचा गर्भगृह आहे आणि तिथूनच वरती आल्यानंतर थोडंसं पुढं आले की सूर्याबाचं मंदिर आहे. आणि यात्रेच्या दिवशी म्हणजे देवाची पालखी ही रात्री 10 वाजता निघते आणि ही प्रदक्षिणा पहाटेपर्यंत चालू असते. आणि अशीच पालखी ही नवरात्रीमध्ये विजयादशमीला सुद्धा काढली जाते. आता आपण थोडीशी बिरोबा देवाची सत्यकथा ऐकू. ओव्यांनुसार देवाची आपल्या सत्यकथा ऐकूया. बिरोबा देवाच्या आईचे नाव सुरवंती हे होते. बिरोबा देवांना साक्षात महादेवाचा अवतार मानले जाते आणि हे महादेवांचे 20वे अवतार आहेत हे कथेत आणि धनगर समाजाच्या ओव्यानुसार सांगितले जाते. आणि यानुसारच असे सांगितले जाते की श्री बिरोबा देवांचे बालपण हे चिंचणी तालुका रायबागमध्ये गेले. मायाका ही बिरोबा देवाची मानलेली बहीण. मायाका देवीनेच बिरोबा देवांचा बालपणी सांभाळ केला. बिरोबा हे धनगर समाजाचे आराध्य दैवत जरी असले तरी हे लिंगायत देव आहे असे मानले जाते. बिरोबा देवाचे मुख्य मंदिर आरेवाडी येथे आहे. तसेच बिरोबा देवाचा जन्म हा रेडासूर या महाबलाढ्य दैत्याचा वध करण्यासाठी झाला होता. बिरोबा देव हे कर्नाटकचे असून महाराष्ट्रात आरेवाडी येथे स्थायिक झाले आणि तेथे बिरोबा देवांचे हे एक भव्य मंदिर आहे आणि तेथे सूर्यबाचे पण मंदिर आहे. येथे खूप मोठ्या प्रमाणात बकऱ्यांचा बळी दिला जातो आणि याचा नैवेद्य फक्त सूर्याबाला दाखवला जातो, देवाला फक्त गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि बिरोबा देवाची जन्माची आपण सत्यकथा ऐकू. आपल्या बिरोबा देव हे पृथ्वी तलावावरती कसे आले, प्रकट कसे झाले याची खरीखुरी कथा आज आपण बघूया. ब्रह्मपुत्र दक्षराजा या दक्षराजाने मोठा यज्ञ करायचे ठरवलं, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. या यज्ञाला सर्व देवी देवतांना त्यांनी बोलवलं, फक्त महादेवांना आमंत्रण दिलेले नव्हते. आणि महादेवाची पत्नी सती माता ही महादेवांना म्हणाली, मला यज्ञाला जायचं आहे, माझ्या वडिलांचा यज्ञ आहे तो, आमंत्रण नसलं म्हणून काय झालं. आणि माता एकटीच महादेवांशिवाय या यज्ञाच्या ठिकाणी गेली. सर्व देवी देवता त्या ठिकाणी बसले होते. या दक्ष राजानं सती माता समोर महादेवांचा घोर अपमान केला आणि आपल्या पतीचा अपमान होतोय हे पाहून माता सतीने त्या यज्ञकुंडामध्ये उडी घेतली आणि हे महादेवांना समजल्यावरती महादेव हे अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी आपली एक जटा घेऊन एका दगडावरती आपटली आणि त्यामधून वीरभद्र हे बाहेर आले. सहस्त्र हत्तींचे बळ असा तेजस्वी पुरुष महापराक्रमी भगवान शंकराचे अवतार बाहेर आले आणि महादेवांना नतमस्तक झाले आणि म्हणाले, काय आज्ञा आहे आपली? तेव्हा महादेवांनी सांगितलं, हे वीरभद्रा, तुम्ही या दक्षराजाचा यज्ञ नष्ट करा आणि मस्तक धडावेगळं करा दक्षराजाचं.
आणि आपल्या पित्याची आज्ञा मान्य केली आणि वीरभद्र हे दक्ष राजाचे यज्ञभंग करण्यासाठी तेथे गेले आणि महापराक्रमी वीरभद्र यांनी एका क्षणाचाही विलंब न करता दक्ष राजाचं मस्तक धडावेगळं केलं. हे दृश्य दक्ष राजाच्या पत्नी पाहत होत्या. ते सर्व पाहून महादेवांजवळ प्रार्थना करू लागल्या, आपण देवा खूप दयाळू आहात, तुम्ही माफ करा माझ्या पतीला, त्यांना जीवनदान द्या देवा. तर हे सर्व पाहून त्यांच्यावरती देव प्रसन्न झाले आणि त्याच वेळेस त्यांनी वीरभद्रांना बाहेर बोलावून घेतले आणि त्यांना म्हणाले, तू बाहेर जा आणि ज्या ठिकाणी तुला प्रथम प्राणी दिसेल त्या प्राण्याचं मस्तक घेऊन या आणि या दक्ष राजाच्या धडाला जोडा. हे सर्व आज्ञा मान्य करून वीरभद्र हे प्राण्यांच्या शोधात निघाले आणि जंगलामध्ये पोहोचले आणि तेथेच एक मेंढपाळ आला होता, मेंढ्या चारण्यासाठी घेऊन आला होता आणि त्याच ठिकाणी वीरभद्र पोहोचले आणि त्यांना पहिल्यांदा मेंढा दिसला आणि देवाच्या आज्ञेनुसार पहिल्यांदा दिसलेल्या प्राण्याचे मुंडकं किंवा मस्तक कापून घेऊन ये. तर त्यांनी मेंढ्याचं मस्तक कापलं, धडावेगळं केलं. हे होताना त्या मेंढपाळाने पाहिलं आणि तो मेंढपाळ देवांना गयावया करू लागला, देवा का कापलं माझ्या मेंढ्याचं मस्तक, मी त्यांना मुलाप्रमाणे सांभाळतो, त्या मेंढ्यांचं काय चुकलं आहे देवा. त्यावेळेस वीरभद्राने त्या मेंढपाळाला सांगितलं, आता मी तुझ्या मेंढ्याला तर जिवंत नाही करू शकत, तुझ्या मेंढ्याचं मुंडकं मी परत नाही जोडू शकत, कारण माझ्या पित्याची तशी आज्ञा आहे मला. पण तुझा तुझ्या मेंढ्यावरती असलेला जीव पाहून मी तुला एक माझं वचन देतो. द्वापार युगामध्ये बिरोबाच्या रूपात धनगर कुळात मी जन्म घेईन व तू माझा भक्त होशील आणि मी सर्व धनगर समाजाचा उद्धार करीन. म्हणजेच बिरोबा देव म्हणजेच देवाधिदेव महादेव यांचा अवतार आहेत. तर वीरभद्रांनी हे दिलेले वचन द्वापार युगात सत्य झालं. या द्वापार युगात पुरोहित राजाचा वनक्षेत्रपाळ बळी शेती करीत होता. शेतामध्ये नांगर चालत होता. या बळीला शेतात नांगरत असताना दिव्य अशी एक पेटी सापडली आणि ही पेटी घेऊन बळी हा आपल्या राजाकडे गेला. तर ती पेटी राजाने उघडली आणि त्यात काय तर एक दिव्य तेजस्वी अतिशय सुंदर अशी कन्या त्या पेटीमध्ये निघाली. या दुराहित राजानं या सुंदर कन्येचं नाव सुरावंती ठेवलं आणि तिचा कन्या म्हणून सांभाळ केला. सुरावंती हळूहळू मोठी व्हायला लागली, मोठी झाली, लग्नाचं वय झालं. त्यावेळेस राजानं विचारलं, तुझं लग्न करायचं आहे सुरवंती. त्यावेळेस सुरवंतीनं सांगितलं, पिताश्री मला लग्न करायचं नाही, लग्न न करण्याचा प्रण घेतला आहे. हे सर्व राजा ऐकत होता. सुरावंती पुढे म्हणते, मला ही सर्व मोह माया सोडून जंगलात राहायचं आहे, आपल्या आराध्याची भगवंताची तपश्चर्या करायची आहे. मग सुरावंती जंगलात जाते.
मग राजाला वाटलं, जंगलात आपली मुलगी एकटी कशी राहणार, म्हणून त्याने तिच्यासाठी 7 तळाची माडी बांधली. त्या माडीजवळ सुरावंती गेली. तिथे चिंचेची खूप झाडं होती. त्या चिंचेच्या झाडावरती एक वानरीण आपल्या पिल्लाबरोबर बसलेली तिनं पाहिलं. तिच्या पिल्लानं वानरीच्या पोटाला घट्ट पकडलं होतं आणि वानरीण या झाडावरून त्या झाडावरती कशाही उड्या मारत जात होती. त्यावेळेस सुरावंती या वानरीणला म्हणाली, तू कशासाठी उड्या मारतेस, तुला बाळाची काही काळजी आहे का? यावर ती वानरीण सुरावंतीला म्हणते, मी तर आई आहे आणि आईला मुलाची काळजी असते, तुला त्यातील काय समजणार, तुझं लग्नही झालं नाही आणि तुला बाळ पण नाही, तुला काय समजणार. हे ऐकून सुरावंतीला खूप दुःख झालं आणि तिनं विचार करून ठरवलं की पिता नसताना सुद्धा मला मूल होणार आहे. म्हणजे सुरावंती बिना लग्न करता सुद्धा मुलाला जन्म देण्याची तिची इच्छा होती. तर तिने देवाधिदेव महादेवांची घोर अशी तपश्चर्या करायला लागली की मला पित्याशिवाय पुत्र पाहिजे म्हणून. अशी कितीतरी वर्ष ती तपश्चर्या तिने केली आणि या ठिकाणी महादेव प्रसन्न झाले आणि तसा आशीर्वाद दिला महादेवांनी की तुला पतीशिवाय पुत्र प्राप्ती होईल, सुंदर असा पुत्र प्राप्त होईल. मग तिला पुत्रप्राप्ती झाली. खूप तेजस्वी असा पुत्र जन्माला आला आणि तो पुत्र म्हणजे आपला बिरोबा देव, साक्षात महादेवांचा अवतार आहे. आजच्या कलियुगात सुद्धा ज्या ज्या ठिकाणी स्थान आहे, ज्या ठिकाणी भक्त मनापासून भक्ती करतात त्या ठिकाणी बिरोबा देव भक्तांना आशीर्वाद देतात. अशी ही आपल्या बिरोबा देवाच्या जन्माची कथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.